जियाना, शूज का बरं काढला? हा, शी.
सॉक्स खराब होईल ना.
शूज का काढला तू बाळा? घालून घे ना. कसं घालतात? खाली ठेव, खाली ठेव. हा, घाल.
टाक पाय. चल.
कोण दिसलं? हॅलो ब्युटिफुल, कुठे चाललो आपण? तू वोट करणार आहे? हम्म?
गुड मॉर्निंग एव्हरी करायला आता जातोय. काय झालं?
ही ही हिचा
काय झालं जियाना? हम्म? असं बोलायच्या वेळेस नाही बोलायचं.
मध्ये बोलायचं. हा, हिच्या डोळ्याला माहिती नाही काय चावलं त्या दिवशी, है ना?
चावलंच आहे तिथे.
चलो मॅडम, सगळ्यात आधी इकडे इकडे का मी तुलाही आपल्या डॅडी सारखं डिरेक्शनचा प्रॉब्लेम आहे. डॅडी पण डिरेक्शन विसरतो. चलो. आणि प्रणवला हे असं बिलकुल आवडत नाही. काय केलं तू? काय केलं? कुठे गेली होती? हं? कुठे गेली?
Welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे वोटिंग डे. तर दुपारचे वाजलेले आहे 1.
ए
थोडं लेट जात आहे कारण झियानाची आंघोळ, तिचे कामं, दीपालीचा स्वयंपाक, या सगळ्या गोष्टींमध्ये आमचा आफ्टरनूनपर्यंत वेळ निघून गेला आणि त्यामुळे आम्ही भरपूर लेट झालो.
गेला.
आणि बाबांना पण भेटायला जायचं होतं, मोठे बाबा आहेत माझे, बट अनफॉर्च्युनेटली त्यांना 12 वाजता डिस्चार्ज होऊन ते घरी गेलेले असेल, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना भेटायला वेळ मिळाला नाही.
नाही पॉसिबल झालं.
तर आता सगळ्यात अगोदर आम्ही फ्लॅटवर जाणार आहे. दीपालीनी प्रोग्रेस बघितला नाही, तर तो आम्ही एक वेळा बघून घेऊ, त्याच्यानंतर वोटिंग करू आणि प्रोबेबली नंतरचा आम्ही टाइम स्पेंड हा ओव्हरऑल तुमच्यासोबत शेअर करूच.
येस. करू बंद? चलो, नीट पाय ठेव, पाय नीट ठेव, खाली ठेव. चलो.
चला.
हो ना, केली असेल.
येस, चला तर आम्ही आमचं घर बघून आलेलो आहे आणि ऑलमोस्ट काम झालेले आहेत. आणि इथे जियाना दूध पिते आणि आता मी आणि प्रणव चाललोय वोटिंगसाठी, वोट करायला. पडलं का लोकेशन? लोकेशन सापडलं?
हो, लोकेशन 3.5 किलोमीटर.
लांब आहे, लांब आहे.
नाही, जवळच बेलतरोडी रोडला म्हणत आहे.
Yes, let's go. कोणाला वोट देणार आहे?
ते नाही सांगू शकत मी.
<laughs>
ते सगळ्यांचं सिक्रेट असते, कोणी शेअर करत नाही.
तिथे जाऊन डिसाईड नाही करशील ना?
नाही नाही नाही, डिसाइडेड आहे कोणाला द्यायचं आहे.
आहे ना? हां.
आणि येस, जो डेव्हलप करतो, डेव्हलपमेंट तुम्ही बघतच आहात day by day, year by year, government by government. तर you know <laughs> कोणी डेव्हलप केलेलं आहे. तर येस, महागाई वगैरे या सगळ्या गोष्टी आहे, बट त्या व्यतिरिक्त आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या चालूच राहणार आहे. कारण फक्त इंडियाच्या इकॉनॉमीचा विचार नाही आहे, ओव्हरऑल ग्लोबली पण आपल्याला हा विचार करावा लागतो. सगळीचकडे रिसेशन चालू आहे आणि हळूहळू सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल, but development at the end important आहे, कारण आपली डेव्हलपिंग झालेलं आहे.
दीपालीचं वोटिंग.
आता मी जातोय वोट करायला. तर येस, जे डेव्हलपमेंट आहे त्या डेव्हलपमेंट तुम्ही बघत आहात, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही वोटिंग केलेली असेलच, हे मला माहिती आहे. तर येस, आणि प्रत्येकाने वोट केलं पाहिजे आणि हा तुमचा हक्क आहे. आणि येस, रिअली म्हणजे मी एक्सायटेड आहे ह्या गोष्टींसाठी की आता यावेळेस सरकार कुठली येणार. जर मी ज्याला वोट देत आहे ती सरकार आली तर नक्कीच मला आनंद होईल. तर येस, आता मी आज जातो, पटकन वोट करतो आणि मग आम्ही तुम्हाला नेक्स्ट प्लॅन सांगू आमचा. Voted for better Maharashtra and better India.
<laughs> गर्दी होती ना?
गर्दी आहे, पण सकाळी खूप होती म्हणे. आता लोक जेवण करायला गेले.
अच्छा, आता ना.
<laughs> म्हणजे झोपायचा वेळ आहे म्हणे.
<laughs>
आता 4-5 वाजता अजून गर्दी वाढेल.
बरोबर आहे. तरी इतकी गर्दी नाही आहे ह्या बूथवर.
हा, इतकी नाही होती म्हणे. तुम्ही एकदम वेळेवर आले म्हणे, गार्ड म्हणत होते.
हा, माझंही लवकर झालं कारण की
हा.
नाही येते कोणी. इथे थोडा पार्किंगचा इश्यू आहे आणि आम्ही आता जातोय फ्यूल हेडक्वार्टर्समध्ये.
चला तर आम्ही थोडं आमचं लंच आज वेगळ्या टाईपमध्ये करू. जियानाला घेऊन. जियाना झोपलेली आहे. क्युटी पाय उठली, झोपून जा.
ती एकदा उठली की झोपत नाही.
जियाना उठली.
असं कोण उठतं जियाना? असं कसं कोण उठतं जियाना? कसं खायचं? चल, तिकडे जायचं.
चला तर फ्युएल हेडक्वार्टर्सला आम्ही आलेलो आहे अँड let see आम्ही काय ऑर्डर करू. ना कुठे बसली तू? झोप झाली? स्माइल देऊन दे. हॅलो एव्हरीवन म्हण सगळ्यांना. काय पेंटिंग्स आहे त्या, आवडली तुला? हो, मेन्यूज बघणं चालू आहे बघा. केलाय ऑलरेडी ऑर्डर. काय केलाय?
मी केलं आहे पास्ता आणखी किटकॅट शेक.
बस.
हा, आधी ते खाऊन घेऊ, मग ऑर्डर करू. बघ ना मला काय दिसलं.
बर.
काय?
खायचं आहे ते?
तुला काय खायचं नाही?
मेन्स डेचा कापणार आहे तू आज की?
Main dish या.
KitKat shake.
Thank you. What you want?
Pasta यायचा आहे. तर यांनी थोडी टेक्नॉलॉजी अपग्रेड केलेली आहे.
तुला मी तुझं टिफिन देतो.
अगोदर मेन्यू कार्ड द्यायचे, आता हे QR देतात and then you have to order it from here only. कोणी तुमच्या टेबलवर ऑर्डर घ्यायला नाही येणार.
इव्हन इथलं डेकोर पण चेंज झालं.
थोडं यांनी रिनोव्हेशन केलेलं आहे अँड वाईब खरंच खूप चांगली आहे.
इंटेरियर केलं असेल. हा.
Yes,
I sit down.
थोडा दिवस आमचा वेगळा आहे. तर आम्ही पास्ता ऑर्डर केलेला आहे. कुठला पास्ता होता हा
हा, दे ना का?
दीपाली? कुठला पास्ता होता हा?
White sauce pasta.
Alfredo pasta
ठीक आहे.
आणि कोल्ड कॉफी, बेस्ट कॉम्बिनेशन. आणि जियाना तिकडे आपलं चालू आहे.
आणखी देते, तू बसून जा. तिचं दिला.
उठायचं नाही तिथनं, सिस्टमॅटिकली खायचं.
हा, बरं बरं. आपण एकाच डिशमध्ये घेऊ. बसू केलं तुझ्या साईडने.
राहू दे. तिने तिचा आयटम पूर्ण काढून टाकलं डिश. खा त्यात ना, आता खा. उरलेलं भरून टाकू आपण वापस.
परत.
म्हणत आहे मी. तर आमचं पास्ता आणि आम्ही कोल्ड कॉफी पिली, किटकॅट शेक. आणि आता जातो आहे. कुठे जात आहे आता आपण?
चांगले झाले.
ओके, बघू आता कुठे जाऊ. असा काही ॲज सच प्लॅन आहे नाही. भूक लागल्यावर अजून कुठेतरी थांबू, बट आता सध्या टमी फुल आहे.
तर आता आम्ही ज्या कॅफेमध्ये गेलो होतो त्याचं नाव आहे फ्यूल हेडक्वार्टर्स आणि हे कॅफे खूप जुनं आहे. म्हणजे मी माझ्या कॉलेज टाईममध्ये इथे यायची आणि टेस्ट जशी 10 वर्ष आधी होती अगदी सेम आता पण तीच टेस्ट आहे, म्हणजे काहीच चेंज नाही आहे त्या टेस्टमध्ये. सो तुम्ही येऊ शकता नक्की, इथलं फूड एन्जॉय करू शकता. आणि हे मॉर्निंग 11 टू नाईट 11पर्यंत असतं इव्हेंट. आता आम्ही कुठे जाऊ, एक दोन कामं होते पण जियानाला घेऊन जाणं तिथे पॉसिबल नाही. मला ब्लाऊज वगैरे टाकायचं होतं तर ते पॉसिबल नाही आहे आता. येस, ते जे एक दोन रिमेनिंग कामं आहे ते आता मी उद्या करेल, because Pranab उद्या ऑफिसला जाणार आहे तर जियानाला पण घेऊन जाईल, तर मग मी माझे कामं करेल ते. आणि आता कुठे जायचं? येस, यम्मी यम्मी. जियानाला पण यम्मी यम्मी खायचं आहे आणि डॅडीला परत यम्मी यम्मी खायचं आहे. आता आम्ही चाललो आहे, कुठे जातोय आपण? रवीनगर.
शंकरनगर.
अच्छा, शंकरनगर. आम्ही शंकरनगरला जातोय आणि तिथे प्रणव आता खाईल दहीपुरी. सॉरी, काय खायचंय तुला?
दही कचोरी.
दही कचोरी. हा, तिथे प्रणव दही कचोरी खाईल. आणि मग तिथून आम्ही जाऊ भाग्यश्री ताईकडे, because तिच्याकडे फॅब्रिक्सचे कॅटलॉग्स आहेत, आणून ठेवलेले आहेत जिजूंनी. तर आम्हाला आमच्या सोफ्याचं कवर, फॅब्रिक हे चूज करायचं आहे, कलर आणि फॅब्रिक दोन्ही पण. तर आम्ही ते चूज करू आणि मग तिथून मग घरी जाऊ. येस, तर तुम्ही वोट केलं का काल हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. नाही नाही बाबा, ते नाही. बघ बघ बघ. हा, तू खेळ, तू खेळ. तुला काय पाहिजे? तुला हे काढून देऊ मी? थांब, हे असं काढायचं. हे कसं ग आराधना, असंच ना, वरचंच ना?
Praise the Lord.
अच्छा, हो का? हा, हे बघ ग. तू लावते आता, तुला लावून देऊ? हा, बरं. हा, तुलाही पाहिजे?
लावत आहे लाईट.
बॉय नाही लावत ना पण बेबी गर्ल.